तर आता आम्ही निघालोय गणपती बघायला सगळेजण. मम्मी आता आवरायला लागले. हे सगळे आवरून बसलेले चिल्लर पार्टी. कुका हाय बोल.
हाय. हाय. हाय.
कुठे चालली कुका? आई काय येणार नाही कारण तिला चालायचं होणार नाही. माझं आणि कुकीचं मॅचिंग झालंय. Matching matching. चला जाऊया, नंतर यायला उशीर होईल ना. चला हा व्लॉग कंटिन्यू करा. चला चल कुका, चलो. गर्दी असणार बा, फटाक्यांचा आवाज येतो. थांब पडशील, या हळू ये.
सो फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलो आहोत गावात. आता इथून स्टार्टिंग होते गणपतीची. तर हा पटेल चौकमध्ये एक साईलीला देखावा होता. पहिला हा बघावा म्हणलं, पण इथं गर्दी खूप होती. लाईनमध्ये थांबलेलो आम्ही. 15 मिनटं आम्ही लाईनमध्ये थांबल्यानंतर आम्हाला आतमध्ये सोडण्यात आलं. आणि आता आपण बघूया साईलीलाचा देखावा.
आणि त्याला चुलीवर ठेव, त्यात पाणी घाल आणि तुझ्या घरातले मला ते चार दाणे तांदूळ आणि डाळ दे. जा, काळजी करू नकोस. त्यावर रघुनाथाने चूल पेटवली आणि त्यावर मातीचा खडा ठेवला.
चार तांदूळाचे दान दिले तुम्ही तुम्हासनी आणि खळावर खिचडी शिजवली तुम्ही. बाबा बाबा धन्य आहे तुम्ही, धन्य आहे.
रघुनाथा.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो दत्ता. आम्ही चर्चा करत नाही, आमची चर्चा होते.
डीजेच्या इथं खूप गर्दी होती आणि त्याचा आवाज देखील सहन होत नव्हता. तसंच रस्ता काढत काढत आम्ही गेलो पुढे आणि मग इथे कुकाला दिसला टियारा. मग तो घेण्यासाठी आम्ही गेलो, पण मीच पहिला ट्राय केला की कसा दिसतोय. आणि मग कुकाला तो पाहिजेच होता. मी म्हणत होते की नको नको, एवढा एवढासा 100 रुपयाला.
तिला तो पाहिजेच होता. ती घालून बघितली, तिला बसत नव्हता. मग परत आम्ही ॲडजस्ट करून घेतला त्यांच्याकडूनच आणि फायनली तिने तो घेतला. जियाला घेऊन पुढे निघालो. तिला हवा होता इथे बॉल, पण मी नाही घेतला. तसं आधीसारखे देखावे वगैरे काहीच नाहीत. आता मुलांना फिरवायला घेऊन यायचं म्हणून यायचं, पण आम्ही लहान होतो ना त्यावेळी खूप मजा यायची. इवन 2-3 वर्षाच्या अगोदरच खूप मजा आलेली. नंतर आम्ही इथल्या स्टॉलवर गेलो. इथे सगळं कॉस्मॅटिक होतं. माझ्याकडे कितीही काहीही डबल टिबल असू दे, पण मी कॉस्मॅटिक आणि ज्वेलरी दिसले आणि घेतली नाही असं कधीच होत नाही. त्यामुळे मी इथे पण एक लिपस्टिक घेतली आणि एक नेलपेंट घेतली आणि मग आम्ही गेलो पुढे. इथे सगळे मला ओरडत होते की बास कर आणि चल पुढे, किती घेतेस. आणि इथे अनुला हवी होती सँडल, म्हणून तिच्या मम्मीने त्याला इथे सँडल घेतली. आणि कुकाला बघा, इथे चालायचं नव्हतं, तिने चप्पल दिलेली बॅगमध्ये, काकाला उचलून घे बोलली, खांद्यावर बसून छानपैकी ते मजा घेत होती सगळ्याची. तोवर माझी शॉपिंग परत सुरू झाली. मला इथे एक नेकलेस आवडला, जो की साडीवर खूप छान वाटतात ना नेकलेस, म्हणून मी घेतला. म्हणजे आहेत माझ्याकडे, तरी पण मला हा आवडला आणि मी घेतला. आणि ही होती अघोरीची मिरवणूक. पण इतकं छान वाटलं मला, म्हणजे सगळ्यामध्ये तरी हा खूपच मस्त होता देखावा, म्हणजे मिरवणूक, हे शंकर पार्वती. आणि मग अघोरीची मिरवणूक संपल्यानंतर आम्ही निघालो म्हणजे काहीतरी खाऊन घेण्यासाठी. म्हटलं पहिला पेट पूजा करून घेऊया, खूपच भूक लागलेली आणि वेळ पण खूप झाला होता. आणि गेल्या वर्षी असंच आम्हाला काही खायला भेटलं नव्हतं. कारण होतं असं ना की आपण फक्त बघतच राहतो आणि खायचं विसरून जातो. मग वाटतं अरे यार, अगोदर खाऊन घेतलं असतं तर बरं झालं असतं, उगीच देखावे फिरत बसलो. म्हणजे खाऊन पण फिरता येतंच ना. त्यामुळे ह्यावेळी म्हणलं की पहिला खाऊन घेऊया, पण तिथे काही चांगलं नव्हतं, सो दाबेली खाल्ली. आणि इथे स्वाती घेत होती बांगड्या तिच्या फ्रेंडसाठी, कारण की तिला बांगड्या घालायला खूप आवडतात, म्हणजेच की कडे ते घेत होती ती. आणि कुका पण खूप एन्जॉय करत होती, म्हणजेच इथे ती डान्स करत होती रोडवर.
कितीही लवकर जायचं म्हणलं तरी उशीर हा होतोच, कारण की स्वाती ड्युटीवरून आल्यानंतर आम्हाला जायला लागतं, म्हणजेच 9 वाजतात. आणि तसं काही बरेचसे देखावे वगैरे नव्हते, पण मुलांना पाळण्यात गाडीत बसवायचं राहूनच गेलं. मुलांना काय हवं ते घेऊन, आम्हाला काय पाहिजे ते घेऊन, पेटपूजा करून आम्ही निघालो घरी जायला. सगळं बंद होत होतं आणि उशीर पण खूप झालेला, त्यामुळे म्हणलं नेक्स्ट डे परत येऊ आणि मुलांना कशात बसायचं आहे, खेळायचं आहे ते खेळू देत. आणि मग परत आम्ही नेक्स्ट डे म्हणजे 9व्या दिवशी आलो परत एकदा मुलांना बसवायला पाळण्यात वगैरे. त्याला बसायचं होतं ट्रेनमध्ये, तिला ट्रेन बघून बसावंसं वाटलं, बसवलं. तर परत ती बसवल्यावर तिला वाटलं की आम्ही तिला सोडून गेलो म्हणून ती खूप रडायला लागलेली. मग खरं पूर्ण राऊंड झाल्यानंतरच तिला उतरवलं आम्ही. आरव, अर्णव आणि आर्यन आणि सार्थक बसले <laughs> ह्याच्यामध्ये जम्पिंग जपांग, कारण ते दरवर्षी येतात आणि ह्याच्यातच बसतात जास्त करून, त्यामुळे त्यांना ह्यात बसवलं. म्हणजे सगळ्यांना एकदम सोडलं आणि मारा म्हणलं उड्या किती मारताय तेवढं. आणि परत कुका मॅडमला बसायचं होतं ह्या गाडीत, सो तिला परत ह्याच्यामध्ये बसवलं, तरीसुद्धा ती बघा रडतच होती. आणि तिला असं वाटतं की आम्ही हिला ह्याच्यात बसून गेलो कुठेतरी.
शासन करून सुद्धा त्याने विष्णू पूजा, नारायणाचं नामस्मरण बंद केलं नाही. ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम.
बघूया, बघूया तुझा नारायण तुला यातून वाचवतोय का ते.
क्षणभरातच प्रल्हादाला त्याच्यावर ओढवलेल्या प्रसंगाची जाणीव झाली. त्यानं श्रद्धेनं
आणि इथे स्वातीला घ्यायचे होते इयरिंग्स, मग तिने 2 घेतले. आणि मी नाही घेणार असं तर कधी होणारच नाही. कुठे गेले आणि मला काही आवडलं नाही असं कधीच होत नाही. सो मग मी पण घेतले एक 4-5 जोड आणि मग आम्ही पुढे निघालो. एकतर मम्मी आम्हा तिघींना ओरडत होती की तुम्हाला हे परत कधी भेटत नाही का किंवा तुमच्याकडे नाही आहे का. म्हणणं होतं की आपण गणपतीचे देखावे बघायला आलो तर ते करा ना अगोदर. तरी देखील आम्ही आमची खरेदी चालूच ठेवली होती. इथे परत अंगठ्या बघितल्या, म्हणजे हातात किती जरी असलं ना तरी काय माहिती घेऊच वाटतं मला, म्हणजे घालणार कमी पण घेणार जास्त. नंतर मग हे घरासाठी तोरण म्हणजे सोडायचे तोरण मला खूपच आवडले, त्यामुळे मी हे घेतलं, म्हणजे स्वातीने घेतले. परत हे वॉलपीस मला आवडले, पण तो त्याची प्राईस खूपच सांगत होता आणि कमी पण करत नव्हता. मग म्हणलं राहू देत, ऑनलाईनच मागवावेत. त्यानंतर ह्या एवढ्या गर्दीत आम्ही सगळेजण चुकलो.
मीला आरतीला फोन लावत होतो, पण ह्या डीजेमुळं काय ऐकू पण येत नव्हतं आणि कान पण खूप दुखायला लागलेले आहेत. तसंच आम्ही शोधत शोधत पुढे पुढे गेलो. गर्दी खूप होती, त्यामुळे ते तर काही दिसले नाहीत, पण नंतर फोन लागला, मग आम्ही तिथे गेलो. मग फायनली आम्ही मम्मी त्यांच्याजवळ पोहोचलो. त्यांनी फोनवर सांगितलं की कुठे आहेत, गणेशच्या दुकानजवळ होते ते. आम्ही सराफकट्टा फिरून परत गेलो तिकडे आणि मग तिथे म्हणजे तिथे जायच्या अगोदर आम्ही वडापाव खाल्लेला आणि त्यांना फोनवर सांगितलं होतं की तुम्ही पण काहीतरी खाऊन घ्या, कारण की आपण वेगवेगळे झालो. मी स्वाती एकीकडे होतो आणि मम्मी, आरती, प्रगती एकीकडे होते आणि त्यांचे मिस्टर पण. त्यामुळे त्यांना म्हटलं पहिला खाऊन घ्या आणि मग तिथून डायरेक्ट आता एकत्र भेटलो की मग घरी जायला निघू. आम्ही सगळे एकत्र आल्यावर सुद्धा कुकाचं वेगळंच चाललं होतं की तिला तिथे डान्स करायचा होता आणि अशी पुढे बघून गॉगल घातले आणि मला म्हणते की मागून फोटो काढ. अशी तिची नाटके सुरू असतात. आणि नंतर ह्या लोकांचा डान्स सुरू झाला होता. ऑलरेडी 12:30 वाजलेले. आदल्या दिवशी थोडं बऱ्यापैकी बघितलं होतं, तसं बघण्यासारखं काय नव्हतं. मग म्हटलं हे लास्ट, तर आता चला निघूया घरी. आणि मग आम्ही निघालो घरी. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.